जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गवंडगाव येथे आनंद मेळावा उत्साहात पार पडला. कार्यक्रम प्रसंगी बोलताना व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अण्णासाहेब भागवत यांनी विद्यार्थ्यांना यू पी एस सी परीक्षेच्या दृष्टीने आतापासूनच अभ्यासाची तयारी करून I A S, I P S होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं आवाहन केलं. आपल्या गावातील जो कोणी विद्यार्थी, विद्यार्थिनी यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होईल, त्यास एक्कावन्न हजार रुपयांचे वैयक्तिक बक्षीस देणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. सदर कार्यक्रम प्रसंगी मनोगत व्यक्त करताना उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अण्णासाहेब भागवत यांनी यू पी एस सीच्या परीक्षेची आवड निर्माण व्हावी या अनुषंगाने एक प्रश्न विचारला. नाशिक जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी, कलेक्टर कोण? उपस्थिती सर्व विद्यार्थ्यांपैकी कुमारी ऋतुजा राहुल मगर, अकरावी सायन्स, या विद्यार्थिनीने बरोबर उत्तर दिले. त्या विद्यार्थिनीला अण्णासाहेब भागवत यांनी पाचशे रुपयांचे बक्षीस दिले. यावेळी गवंडगावचे सरपंच सुदाम गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अशोक विठ्ठल भागवत, ज्ञानेश्वर निवृत्ती भागवत, फकीरा भागवत, मुख्याध्यापक रामदास महालेसर, ज्येष्ठ शिक्षक साहेबराव मोरे, अप्पासाहेब चव्हाण, संतोष कापसे, किरण गायकवाड, प्राध्यापक पांडुरंग जाधव, प्राध्यापक प्रवीण टुपके, प्राध्यापिका कविता माने, सविता शेलार, सुवर्णा कापसे, सोनाली पवार, संगीता शेजवळ. News bureau report, Sunil Gaikwad, Suregaon.